राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज ही स्टोरी सांगताना, ही माहिती सांगताना मला विशेष आनंद होतोय तुम्हाला की आता ही लफडी जफडी लुगडं फेडाफेडी आपण काय मज बघत आलोय, पण वाईट आहे तसं समाजात चांगलं पी चांगलं पण आहे. आणि चांगलं काय आहे? आता आपण अनेक प्रकारचे बुवा बाबा बघतो की बाबा खरंच एखाद्याला सिद्धी प्राप्त आहे का, एखाद्याला खरंच देव प्रसन्न आहे का, त्या बाबाचा उपदेश आपण ऐकायचा का. तर पेपरमध्ये तुम्ही बातम्या वाचल्या असत्या आणि तो राम रहीम असो किंवा आसाराम बापू असो, हे बलात्कार रेप अशा ठिकाणी यांना बाबा म्हणत नाही. तुम्हाला खरं सांगतो, सत्यसाई बाबा यांना बाबा म्हणायचं, स्वामी समर्थ यांना बाबा म्हणायचं का? अष्टसिद्धी योग यांना प्राप्त आहे. आणि अशाच योगा योग्याची आणि एका बाबांची ज्यांना अष्टसिद्धी योग प्राप्त होता, ते परमेश्वराशी लीन झाले होते, एकरूप झाले होते, त्यांच्या पायात तीर्थ होतं आणि त्यांच्या नजरेत आशीर्वाद होता. त्या बाबांचा कधी दर्शन घेण्याचा योग आला तर शंभर टक्के घ्या, कारण मी दहा दिवसापूर्वीच अशा बाबांचं दर्शन घेऊन आलेलो आहे. एक छोटी क्लिप पाठवली, आधी पाहिली असेल तुम्ही, आणि त्या क्लिपनंतर हा व्हिडिओ टाकणं गरजेचं होतं. त्या विषय असा आहे, या बाबांचं नाव आहे देवराह बाबा. आणि देवराह म्हणजे देवराह हा जिल्ह्याचं ठिकाण आहे उत्तर प्रदेशमधलं. आणि आत्ता आम्ही जी यात्रा केली काशी, वृंदावन आणि मथुरा, तर ते वृंदावन संपलं की त्या ठिकाणी यमुना नदी वाहते. हा, यमुनेचं महत्त्व सगळ्याला माहिती आहे. आणि यमुना नदीच्या तीरावर पलीकड वीस रुपये घेतो आपला नाववाला, पलीकड गेलो ना की ते व्हिडिओ तुम्हाला पाठवला होता. देवराह बाबांचा आश्रम आहे आणि देवराह बाबा म्हणजे नेमकं काय हे तुम्ही जाणून घ्या. पर म्हणजे अष्टा अष्टसिद्धी योग प्राप्त होणे म्हणजे काय हे पण जाणून घ्या. तुमचा जो जन्म आहे ना, आता लय असे पापी पिपी वासनात असेल त्यांनी कृपा इथून जा बुवा, इथं माझ्या डोक्याला ताण होतो, त्यांच्या डोक्यात त्यांचं काम नाही. पण ज्याला आयुष्यात खरंच काहीतरी कराय म्हणजे करून दाखवायचे, खरंच सक्सेस होऊन दाखवायचे, चांगला प्रकारचा प्रपंच करून दाखवायचा आणि परमार्थही करून दाखवायचा आहे, त्या लोकांनी हा व्हिडिओ ऐकायला काहीच हरकत नाही. मी आता इसकटून तुम्हाला थोडं सांगतो. तुम्ही आत्ता जे आहात ना, किती वय तुमचं असून द्या काय, पण तुम्ही असा एक देह आहात, असं एक हाडामासाचं शरीर आहात, त्याच्यामध्ये एक आत्मा आहे. देह वेगळा, आत्मा वेगळं. देह जळून जाणार आहे आपला मेल तोंडासून गेल्यावर, पण आत्माला म्हणजे न छिंदती शस्त्रांनी न दाहती पावक, आत्म्याला मरण नाही, आत्मा राहणार आहे. आणि त्या आत्म्याची शुद्धी करायची, आपल्याला जायचे मोक्षा मोक्षाकडे. आणि हा आत्मा तुमच्या शरीरातला हा नेमकी एक्झॅक्ट काय प्रॉब्लेम म्हणजे काय आहे बुवा, कसा मिळाला आहे तुम्हाला, हे तुम्हाला एका सेकंदात सांगतो. तुमचा जन्म आहे ना चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर मिळालेला आहे, हे ध्यानात ठेवा. तर चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून आलोय आपण, पण पण नेमके हे योनी कुठले आहेत? गरुड पूर्ण सनातनी हिंदू असाल तर तुम्हाला या विषयी पटन, नसाल तर रामकृष्ण हरी.
चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फक्त जलचर म्हणजे जे पाण्याच्या आतले जे जीव आहेत त्याच्या नऊ लक्ष योनी आहेत. त्याच्यानंतर वनस्पती याच्या वीस लाख योनी आहेत. झाडं पालं बारीक खुरटं गवत उंच झाड वीस लाख योनी आहेत त्या टोटल. त्याच्यानंतर कीटक बारीक मच्छर आमकं काय काय असेल ते माशी बिशी हे जे कीटक आहेत ह्या कीटकांच्या अकरा लाख योनी आहेत. आणि पक्षी जे हवेत उडतात त्यांच्या दहा लाख योनी आहेत. प्राणी आले आता, ह्या प्राण्यांच्या तीस लाख योनी आहेत. आणि त्याच्यानंतर येतं मनुष्य योनी, याच्या चार लाख योनी आहेत. ही असं सगळे मिळून चौऱ्याऐंशी लक्ष होत्यात. आणि ह्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर तुम्हाला हे शरीर मिळाले आणि तुम्हाला मिळालेल्या शरीराचा वापर कसा चाललाय दोन मिनिटात सांगतो. तीन गोष्टीसाठी जगायचं. एक पैसा, दुसरं स्त्रीभोग आणि तिसरं ज्याला सगळे हे षड्रिपू काम क्रोध मद मोह मत्सर ह्याच्यात जगायचं आणि तोंडासून जायचं. ह्याच्या पलीकडे आपल्या डोक्यात काही नाही. आणि याच्यातून थोडंसं मार्ग दाखवायचं काम या बाबांनी केलं, देवराव बाबांनी. आणि देवराव बाबांना अष्टसिद्धी योग काय होता हे तुम्ही जाणून घ्या. अष्टसिद्धी म्हणजे आठ सिद्धी. ह्या अष्टसिद्धी कुणाला होत्या प्राप्त झाल्या तुम्हाला सांगतो. त्यातली लय नाही पण मनुष्य आता ह्या आठ सिद्धीमधली एक सिद्धी अशी आहे ती तर तुम्हाला मनुष्याला तो पापी का असना, पाप केलेला असना, पण इथून पुढच्या काळात तशा प्रकारचं कर्म केलं किंवा तशा प्रकारचं चांगल्या प्रकारचं नाम जपलं तर ती एक सिद्धी प्राप्त होते. आणि एक सिद्धी जरी तुम्हाला त्याचा थोडासा अंश जरी प्राप्त झाला नॉर्मल तरी तुम्हाला देवरूप व्हायला वेळ लागत नाही, तुमची सगळी स्वप्न पूर्ण होणार. अशी काहीतरी सिस्टीम ह्या जगात बनलेली वैश्विक ऊर्जा असते. हा लय गहन विषय, त्या आठ सिद्धी तुम्हाला सांगतो. एक नंबरची सिद्धी आहे त्याला म्हणतात अनिमा, दोन नंबरची सिद्धी त्याला म्हणतात महिमा, तीन नंबरची सिद्धी आहे तिला म्हणतात लिघिमा आणि चार नंबरची जी सिद्धी आहे त्याला म्हणतात गरिमा. आता पाच नंबरची ती प्राकाम्य, सहा नंबरची ईशित्व, सात नंबरची वशित्व आणि आठ नंबरची आहे ती प्रापती. ह्या आठ सिद्धी एका माणसाला प्राप्त होत्या. साईबाबांना होत्या, आपले स्वामी समर्थ आहेत त्यांना होत्या, त्याच्यानंतर आपले हनुमान जय बजरंगबली त्यांनाही होत्या. आपण देव नाही होऊ शकत पण त्याच्या त्या दृष्टीने थोडा प्रयत्न केला महाराज एक सिद्धी तरी प्राप्त होऊ शकते ना, असा विषय येतो. आणि तो त्याच्यासाठी तीन ते पाच जागावं लागतं. हा मी बत्तीस वर्ष जागतोय, तुमच्या हिशोबात डोक्याच्या बाहेरचा विषय हा. तुम्ही काय करा, लय नाही झालं समजा आंघोळ करा, आंघोळ केल्यानंतर कुठल्या तरी एक अध्यात्माशी देवाशी कनेक्ट असं माझं मत आहे तुमचा. कारण तुम्हाला येणारी संकट हे जग चाललंय ना हे असंच नाही चाललं. तुम्ही कधी कधी आता आता काय झालंय, नश्वर म्हणजे ईश्वराला मानत नाहीत अशा लोकांची संख्या झपाट्याने वाढते.
त्यांना त्यांच्या त्यांचे त्यांचं सायन्स त्यांच्याबरोबर आहे, तो विषय नाही, मी त्यांचासुद्धा आदर करतो. पण कमीत कमी जगत असताना तुम्ही अशा व्हिडिओ अनेक क्लिप मोबाईल चालत असताना बघितले असत्या, किंवा एखादा भयंकर ॲक्सिडेंट झाला आणि एखादं बालक किंवा काय आश्चर्यकारकरित्या जगावलं, एखादा माणूस मारणारच पण गाडी एकदम जवळून गेली, हे असंच होत नाही सहजासहजी, त्याच्या पाठीमागं काहीतरी कारणं असतात. तुम्ही एखाद्या एस टीने जाणार होता, तुम्हाला एस टीच मिळाली नाही, तुम्ही स्वामींचे भक्त आहेत, एस टीच मिळाली नाही, तुम्हाला गातांडून बाहेर काढलं, ते गर्दीत तुम्हाला घेतलंच नाही, थोडं वाईट वाटलं, पण नंतर लक्षात आलं की त्या एस टीचा पुढे जाऊन अपघात झाला आहे. असं पण घडलेलं आहे. ही स्वामी समर्थांच्या भक्तांना बऱ्यापैकी माहिती हा विषय. त्याच्यानंतर हे आपण आता ह्या आठ सिद्धी पाहिल्या सगळं, आता आपण जाऊ देवराह बाबा काय होते नेमके. देवराह बाबांचा जन्मतारीखच नाही, जन्मच नाही, त्यांना किती वयाचे होते आणि कधी गेले हे कळलं, पण ते काय होते हेच कळलं नाही कोणाला. त्यांना तरुणपणी त्यांचं बालपण कोणी त्यांना पाहिलेलं नाही, पण एकदम असे कमरत वाकलेले, मी फोटो पण त्यांचा टाकला आहे, एकदम कमरत वाकले, साधारण शंभर सव्वाशे वर्षाचा माणूस कसा दिसतो अशा स्वरूपाचं त्यांचं ते रूप होतं. त्यांचा जन्म पाण्यात झालेला आहे अशी सगळीकडे आख्यायिका आहे. नंबर दोन, शेकडो नाही हजारो चमत्कार त्यांनी करून दाखवले, कारण चमत्काराशिवाय नमस्कार नाही लोकांचं कसं आहे. आणि ह्या गोष्टीचा अशा प्रकारच्या अष्टसिद्धी योग प्राप्त झालेल्या बाबांचा आदर्श घेऊन बरेच बंधू झाले नंतरच्या काळामध्ये. ते वृंदावनमध्ये गेलतो, बऱ्याच ठिकाणी व्यापार चाललाय, साडेपाच हजार मंदिरं आहेत तिथं. म्हणजे तुम्हाला प्रत्येक मंदिर बघायचं म्हणलं तरी दोन एक वर्ष लागतात, असा विषय क काय काय बघणार असं आहे. तर नेमका ही आध्यात्मिक ताकद देव कुठे आहे हे शोधलं पाहिजे. त्याच्या नावाखाली पावत्या करणारी, पैसे घेणारी, आणि जिथं व्यवहार आला, जिथं धनाचा लालच आली, त्या लोकांच्यापासून लांब राहा. हां, ते आता आपले साईबाबा बघा, स्वामी समर्थ, इथं काय विषय नसतो, इथं लागती भक्ती, इथं पैशाला महत्त्व नाही. हे जे देवराव बाबा आहेत ह्यांचा जन्म पाण्यातून झाला होता. त्यांचं ते विषय असा होता की ते त्यांचे जे केस होते वाढलेले, त्या केसाचे शेवटचे जे टोक आहे ते त्या टोकाचा बारीकचा तुकडा ही अमेरिकासारख्या किंवा इंग्लंड रशियासारखे जे पर्यटक यायचे, त्यांचे दर्शन घ्यायचे आणि ते तुकडा घेऊन जायचे. आणि त्या लॅबमध्ये सायन्स हे तर वय किती असलं पाहिजे, केसावून काढलं तर कुणाचा रिपोर्ट साडेसातशे वर्षाचा आला, कुणाचा नऊशे वर्षाचा आला, की तितके जुने केस शेवटचे, कारण इथं उगवलेले ताजे उगवलेले असतात, पण शेवटचं टोके ते जुनं असतं, असं मा म्हणण्यात लक्ष तुमच्या ह्याच्यात आलं असेल. आणि मग तितक्या वर्षाचं त्यांचं ते नऊशे नऊशे वर्ष त्यांचं निघालं. भारताचे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद लहान असताना, म्हणजे बारीक पाच सात वर्षाची, ती त्या यमुना नदीच्या पलीकड त्यांची ती ही होती भाविकांसाठी जाय राहायची जागा आणि लाकडं उभी केली ती, ते राहायची बारा फुटाव. त्यांचं म्हणणं असं होतं की जमीन, पाणी आणि अग्नी याच्यापासून बारा हात लांब राहिलं पाहिजे, म्हणून त्यांनी ते बारा फुटाचं मचान आयुष्य त्यांनी वरच काढलं, जमिनीवर पाय ठेवला नाही. जमिनीवर फक्त ते सूर्य उदय व्हायच्या आधी एक दहा मिनटं वीस मिनटं उतरायचे आणि चलत चलत एक शंभर पावलं जाऊन त्या यमुना नदीच्या काठी ते स्नान करायचे. अर्धा अर्धा तास कधी कधी त्या पाण्यात बसून, आत पाण्याच्या आत कसं श्वास रखत असतील बघा. हे सगळं सत्य आहे आणि याचे शेकडो व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, हे पण तुम्ही चेक करा. त्यांचे त्यानंतर कॅमेराचा शोध आला तर त्यांचे हे पण आहेत, असे व्हिडिओ आहेत की ते स्वतः बोलताना तुम्हाला दिसत्यान. बसल्या बसल्या तुम्ही चेक करा, तुम्हाला त्यांच्या प्रती अजून माहिती मिळायला शंभर टक्के मदत होईल. मी फक्त एक दुवा आहे की तुम्हाला त्यांची नाव सांगण्यात किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने चेक करू शकता. गुगलवर त्याचे शेकडो व्हिडिओ आहेत, सगळे सत्य आहेत, ब्लॅक अँड व्हाईट व्हिडिओ आहेत, काही हे आहेत. पण त्यांची जी फिलॉसॉफी किंवा त्यांचं जे बोलणं हे तुम्हाला कळेल मग की नेमकं काय म्हणतात बुवा, ही यांचा उद्देश काय. आता जे राम मंदिर बांधलं ना, हे तर अत्यंत चांगलं झालं, पण राम मंदिराची मागणी विश्व हिंदू परिषद आणि त्या साईडला राजीव गांधी, त्यावेळी सगळं काँग्रेस होतं, हे त्यांनी आधी केलेली, देवराव बाबांनी केलेली आहे. इंदिरा गांधींना पंजा, इंदिरा गांधी स्वतः गेलेले आहेत तिथं, इंदिरा गांधींना पंजा हे चिन्ह, हाताचा पंजा हे त्यांनी दिलेले आहे देवराव बाबांनी. इतकं महत्त्व त्यांचं आहे. त्यांना कोण राजा होणार आहे, कोण काही सगळं कळायचं. आपले जे पहिले राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद, ते लहान असताना त्यांच्या वडिलांनी त्यांना ते देवराव बाबाचं दर्श दर्शन नेलं, ते मचानावर होते. ते बालकाकडे बघितलं, म्हणले हा बालक राजा बनणार आहे. पुढे जाऊन ते राष्ट्रपती झाले. राष्ट्रपती झाल्यानंतर राजेंद्र प्रसाद परत दर्शनाला आले, ते वयोवृद्ध झाले, परत दर्शन आले. पण एक माणूस त्याच्या लहानपणी येतो, मध्यम वयात येतो चाळीस पंचेचाळीसला आणि सत्तर पंच्याहत्तरला येतो, तरी हे देवराव बाबा तसेच, म्हणजे त्यांचं वय वाढत नव्हतं. त्याच्यावर त्यांनी कंट्रोल केला होता अष्टांग सिद्धी योगाच्या मा मार्फत. हे लय महत्त्वाचं आहे. आणि एक राष्ट्रपती काय खोटं बोलायचं हे नाही, हां नेता बिता मुख्यमंत्री हे असली खोटं बोलत्यान, राष्ट्रपती आणि त्यांना खोटं बोलण्याचं कारण विश्वास ठेवावाच लागेल. त्यांनी स्वतः त्यांच्या डायरीमध्ये लिहून ठेवले की यांचं वय ही सातशे ते आठशे किंवा हजार वर्ष असलं पाहिजे, आणि खरंच ते योग्य होते, हे राष्ट्रपतींनी लिहून ठेवलेलं आहे. आता त्यांनी आयुष्यात कधीही कपडे घातले नाहीत, फक्त एक नैसर्गिकरित्या मृत पावलेल्या हरणाचं जे कातडं होतं ते ते आपलं आबरूर दाखवायसाठी ते पुढं धरायचे फक्त, पण ते अख्ख्या आयुष्यात त्यांनी कपड्याला स्पर्श केलेला नाही. अख्ख्या आयुष्यात त्यांनी अन्न कधी खाल्लेलं नाही. ते घ्यायचे काय माहिती आहे का, फक्त पांढऱ्या शिपीत किंवा लालसर गावरान गाईचं एक ग्लास दूध, याच्या पलीकडे त्यांनी काही केलेलं नाही. आणि नारळातलं पाणी, कुठल्याही प्रकारचं धान्य, पीठ, चपाती हे खाल्लेलं नाही. ही त्यांची बघता येत ना, तुम्हाला भरपूर व्हिडिओ सापडून तुम्ही चेक करा, तुम्ही लय इंटरेस्टिंग विषय हा, तुम्हाला ते बघताना मुलाखतीत त्यात तुम्हाला ते सांगतील. आणि हवेत चालायची बघा, अष्टांग सिद्धीचा फायदा आहे हा.
बऱ्याच वेळा असं झालं की मथुरेत पण ते दिसले आणि इकडं आले इथं पण होते. मग तिथून इतक्या वेळात कधी आले, म्हणजे ते एकाच वेळी दोन दोन तीन तीन जागावर प्रगट होणे आणि गुप्त होणे हे सुद्धा त्यांना शक्य होतं. त्याच्यानंतर पाण्यावर चालताना त्यांना बऱ्याच लोकांनी पाहिलेलं आहे, पाण्यावर चालताना. आणि वि काळ जुना नाही हा, एकोणीसशे नव्वदला ते आपल्यातून निघून गेले. नव्वदपर्यंत लोकांनी, हा नव्वदला तरुण असलेले लोक सगळी येतात आता तिथं. तुम्ही त्या जावा परिसरात जाता आणि चार लोकांशी बोलता तेव्हा त्या प्रचिती माहिती तुम्हाला येईल. त्यांनी जे संदेश दिले त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्त्व गावरान गाय पाळा ह्याला दिलेलं आहे. गावरान गायला प्रचंड. आणि आम्ही ज्या तिथं त्यांचं दर्शन घेऊन आलो, देवराव बाबा त्या मसानापासून चलत जे जायचे यमुनेत दर्शनाला, त्या ठिकाणची त्यांचे जे जाण्याचा रस्ता होता त्या ठिकाणची एक शंभर ग्रॅम माती ती तीसुद्धा मी घेऊन आलो. आणि जे चांगलं आहे ते स्वीकारलं पाहिजे समाजात, तुम्हाला सांगतो, चांगल्या गोष्टीसाठी, वाईटसाठी काय नाही. की बुवा आपल्या आपल्याला बरं वाटावं, थोडं हायसं वाटावं, चांगलं वाटावं, आपली कॉन्फिडन्स लेवल वा वाढावी याच्यासाठी ते आणली, असा विषय. त्याच्यानंतर हवेत पाण्यावर तर चालायचेच, पण प्रवास त्यांनी एस टीत, बस, अमकं तमकं कुठं केलेला त्यांना कुणी पाहिलेलं नाही. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी त्यांना एक त्या काळी फिएटसुद्धा दिली होती, एम व्ही टी असा काहीतरी नंबर लय, ती अजून जपून ठेवलेली तिथं, पण ते त्याच्यात पण जास्त फिरले नाही. जवळजवळ फिरत असेल ते तिथं, पण जास्त फिरलेले नाहीत. त्याच्यानंतर इंदिरा गांधी, राजीव गांधी, अटल बिहारी वा वाजपेयी, लालू प्रसाद यादव, राजनाथ सिंग ही मोठी नावं आहेत. हे सगळे भक्त होते त्यांचे, येणं जाणं, त्यांचे फोटो अमकं तमकं ते यायचे, कृपा आशीर्वाद गेला तिथं. हे म्हणजे पॉलिटिकल लोकांच्यापासून की I S, I P S, जज, हे असे अशा प्रकारचे लोक. आणि गरिबाचं सुद्धा म्हणजे सर्वसामान्य माणूस तुमच्या माझ्यासारखा, ह्यांच्यासुद्धा प्रचंड. त्यांनी अख्ख्या आयुष्यात कुणालाही हाताने आशीर्वाद दिला नाही. ते उजवा पाय त्याच्या माथ्यावर ठेवायचे, पायात. मग त्यांना विचारलं का पत्रकारांनी की बा तुम्ही पायाने न मग आशीर्वाद कसं काय देता, म्हणले पायात तीर्थ आहे. हा म्हणजे असा विषय असतो तो. आणि ज्यांना ज्यांच्या डोक्यावर पाय ठेवला त्यांचं चांगलंच झालं, ध्यानात ठेवा. हे असं पण असतं. म्हणजे कृपादृष्टीला सुद्धा माणसाला त्याची तेवढी क्षमता असावी लागते, हे याच्यातून सिद्ध होतं. आता राम मंदिर, आणि त्यांनी अजून एक चमत्कार त्यांचा की राम मंदिराचा मुद्दा तर त्यांनी त्यावेळेस पण काढला होता की झालं पाहिजे. राजीव गांधींनी त्यांना आश्वासन दिलं होतं की मी करतो, पण ते झालं नाही. ते केव्हा झालं? मोदींच्या काळात झालं. कसंही होऊ द्या, वाकड्या तिकडे त्यात किती राजकारण, पण राम मंदिर मोदींनी बांधलं, याचं श्रेय मोदींना द्यायला आपल्याला काहीच हरकत नाही. कारण राम मंदिर होणं ही गरजेचं, कारण एवढा मोठा देश आणि रामाचं मंदिर नाही असं होता विषय थोडा.
आणि त्यांनी हिंदू मुसल मुसलमानसुद्धा त्यांचे भयंकर भक्त ध्यानात ठेवा. आणि हिंदू मुसलमान जातीवादी तेढ जो असतो, मी माझ्या जातीचा, मी माझ्या ह्याचा, पण ही बावळाट सगळी विसरतात की ही एकाच धर्माची आहेत, जाती वेगवेगळ्या असू द्या, जातवाद, त्यामुळे जातीवाद करू नका, धर्मवाद तुम्ही काही अंशी करू शकता. पण त्यांनी धर्म नाही, जात नाही, काय नाही, त्यांनी सगळ्यांना एकच मानलं. सगळे त्यांचे भक्त होते, शिष्य होते. त्यांचं असं म्हणणं होतं की आतला आत्मा प्रत्येक माणसाचं नाव ते घेता नाव घेत नव्हते, शरीराने ओळखत नव्हते, तर त्याला आत्मा म्हणायचे ते. हा आत्मा चांगला आहे. आणि काही वाईट आत्मे तिथं आले ना, त्या काळात काही चोर माऱ्या खून करणारे आणि ते संबंध ठेवणार नव्हते. काय जे काही तसले वाईट लोक आले ना, तर ती जरा बाम ठेवणीच असतात गर्दीत, तर दर्शनाला आपण केलेल्या पापात प्रायश्चित. तशी लोक त्यांना दिसली की त्यांचे जे हाताखालचे सेवेकरी त्यांना म्हणायचे, पापी आत्मा निकल जाओ, पापी आत्मा निकल जाओ. शी ओळखून घ्यायची, ती असलं तिथून बाम ठेवून निघायचं, जाऊ नये बरोबर. म्हणजे असंही ही ते अंतर्यामी होती. याचा अर्थ पुढचा माणूस कसा आहे त्यांना ते नजरेतून स्कॅन करायचे. हे अष्टांग सिद्धी योगामुळं शक्य होतं. एकोणीसशे नव्वद या दिवशी त्यांनी, एकोणीसशे नव्वदला त्यांनी आपला देह त्याग केला आहे. आणि जे देह त्यांची जी समाधी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं बांधकाम केले आणि त्यांची जी बारा फुटावर जी राहायची म्हणजे झोपडी बांधली होती, ती झोपडी आहे त्या अवस्थेत आहे. तुमच्यातलं कधी कोणी तीर्थासाठी मथुरा, वृंदावन, निधिवन या ठिकाणी जर गेला तर वृंदावन मध्ये गेल्यानंतर यमुना नदीच्या काठी देवराह बाबांच्या आश्रमाला भेट दिल्याशिवाय, त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय येऊ नका, अशी माझी इच्छा. कारण तुमच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम, माणसाचं आयुष्य लय चिं चिंता करते, लय वाईट आहे तुम्हाला सांगतो. हे जन्म कधी कधी तर लोक आत्महत्या का करतात आणि लोकांची सहनशीलता कमी झाली हो. हा, कारण खाणं चुकीचं आलं ना, म्हणजे आहारच चुकीचा आला. आता मला सांगा, मी तुम्हाला विचारतो, तुम्ही कोंबडा खाता का कोंबडी खाता? काय म्हणते आम्ही दोन्ही खातो, काय म्हणते आम्ही कोंबडा खातो, किंवा म्हणजे काहीतरी एक खाणं. आणि जो म्हणतो ना चिकन खातो तो काहीच खात नाही. म्हणजे कसं की चिकनला लिंगच नाही, चिकनला जर ते पुरुष पण नाही जर स्त्री पण नाही चिकन म्हणजे असा प्रकार. ती विज्ञानाने बनवलेलं मकाचं मकापासून मांस तयार करायचं अशा प्रकारचा तो प्रकार आहे. आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारची इंजेक्शन, ऑक्सिटोसिन नावाचं इंजेक्शन जर जर टोचलं तर त्याचा अंश आपल्याकडं आपला हार्मोन्स बदल व्हायला लागले हो, गुडघं दुख, छाती दुख, काय दुख, त्यामुळं ते असं जग चाललंय आता. काय सांगायचं तुम्हाला, ते काहीतरी एक नर खा किंवा मादी खा, पण तो मधला जो प्रकार आहे तो खाऊ नका असं माझं त्यातून म्हणणं आहे. ते ज्या उंचीवर राहायचे त्यांनी तिथून ते पत्रकार आता इंग्लंड, अमेरिका, आता आम्ही गेलो ना तरी फॉरेनर लोक तिथं आम्हाला बरीच दिसली, ते देणगी बिनगी पण देतात तिथं.
आपली लोकांची संख्या थोडी कमी वाटली तिथं. जी मोबाईलमध्ये फुटेज बघून येतात, पूर्वी त्यांचे ते होते दोन एकोणीसशे नव्वदपर्यंत, तोपर्यंत सगळं म- भरपूर गर्दी असायची. आता ती गर्दी मला तिथं कमी दिसली. लोकांना जिथं पैसा आहे, जिथं बाबा बाय आहे, तिथं लोकांचा ओढा जास्त असतो. फुल हॉल भरलेले होते, पण अशा पवित्र ठिकाणी लोकांची संख्या कमी दिसली. ह्याला पण कलियुग म्हणायला काहीच हरकत नाही. पण जो तिथं जाईन माथा टिकवीन ना, त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही, असा माझा तुम्हाला शब्द आहे. कधी योग आला ना तर चाळीस रुपये खर्च होतील तुम्हाला फक्त. तिथं कुठल्याही प्रकारचे पैसे मागितले जात नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. तिथं तर आत तुम्ही आत गेला की ते आता तुम्ही फुटेज पाहिलं की पहिल्यांदा नमस्कार करून तिथले जे लोक आहेत, तुम्हाला एक साधू तिथला एक आडवा येणार, तुम्हाला नमस्कार करणार आणि महाराज आधी भोजन म्हणजे आधी जेवण करून घ्या. अख्ख्या मथुरा वृंदावनमध्ये अशा प्रकारचं जेवण मिळणार नाही. अगदी इस्कॉनमध्ये सुद्धा खिचडी मिळते, पण या ठिकाणी पाची पकवानाचं जेवण तुम्हाला दिलं जातं. कुठून पैसा येतो? कारण कारण बाबांचं स्वतःचं असं म्हणणं होतं की माझ्या आश्रमात आलेला कुणीही उपाशी गेला नाही पाहिजे, असा विषय. त्याच्यामुळं कधी गेलात तर तिथं माथा ठेवायला विसरू नका आणि देवरा बाबांचं दर्शन घ्यायला विसरू नका. रामकृष्ण हरी माऊली.